सोलापूर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसंबंधी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा या दोन्ही पक्षाचा आज इथं युती झालेली आहे. दोघांचं पन्नास पन्नास टक्केचं फॉर्म्युला ठरलेला आहे. आम्ही दोघं मिळून महापालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि ह्या महापालिकेवर शिवसेना आणि राष्ट्रवादी दादा यांचं महापौर निश्चितपणे बसेल असं आमचा खात्री आहे. त्यासाठी समविचारी पक्ष म्हणून आम्ही दोघं एकत्र आलेलो आहोत. कोणी लहान मोठा नाही, भाऊ नाही, दोन्ही भाऊ समान म्हणजे जुळे एकदमच बाहेर पडलेले असं पन्नास पन्नास टक्क्याचा फॉर्म्युला ठरलेला आहे. नुसतं फक्त निवडणूक लढवण्यासाठी किंवा जिंकण्यासाठी हे युती नाहीये. ह्या महापालिकेमधले जेवढे जेवढे कामं आजपर्यंत प्रलंबित आहेत, सोलापूर शहराच्या विकासासाठी जे जे काही करणं आहे ते सगळं करण्यासाठी आम्ही फार विचारपूर्वक हे युती केलेली आहे. नगर विकास खाता आदरणीय आमचे मुख्य नेते नामदार उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे आहे आणि राज्याची तिजोरी आदरणीय नामदार उपमुख्यमंत्री अजितदादाकडे आहे. म्हणजे दोन्ही खात्याचं जर मेळ घातलं तर सोलापूरच्या ह्या शहराच्या विकासासाठी भरमसाठ निधी आल्याशिवाय राहणार नाही आणि त्या निधीचा सदुपयोग करून जे जे कामं या शहरातल्या नागरिकांचे अडलेले आहेत किंवा आवश्यक आहे, पुढं करणं भविष्यकाळात जरुरी आहे, ते सर्व कामं निश्चितपणे भविष्यकाळामध्ये आम्ही पूर्ण करू. आणि या निवडणुकीमध्ये जे जे काही शब्द देतील, ज्या ज्या वार्डातले समस्या असतील ते सर्व समस्या, ते सर्व कामं पूर्ण करण्याची जबाबदारी आज आम्ही पक्षाच्या वतीनं, राष्ट्रवादी असू द्या, शिंदे सेना असू, शिवसेना असू द्या, या दोघांच्या वतीनं आज आम्ही घेत आहोत.
टोटली म्हणजे एकशे दोन जागा दोन्ही मिळून लढून आहोत.
हा,
एकावन्न जागा त्यांच्याकडे, एकावन्न जागा आमच्याकडे,
पन्नास पन्नास टक्के.
एकावन्न जागा आमच्याकडे, एकावन्न जागा आपण त्यांना दिलेल्या आहेत.
कोणते प्रभाग कोण लढवणार हे ठरलंय का?
नाही, ते ठरेल, आमचं इंटरनल आहे, ते इंटरनल आहे.
आता प्राथमिक चर्चेमध्ये फक्त पन्नास पन्नास जागा, पन्नास टक्के पन्नास टक्के जागा दोन्ही पक्षांनी लढवायला ठरलेत.
प्राथमिक चर्चा पूर्ण आलेली आहे.
सन्मानाने दोघांनी निम्म्या निम्म्या जागा देण्याचं मान्य केलेलं आहे. आता सोलापूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण एकत्र बसून हा फॉर्म्युला काढलेला आहे. त्याच्या पुढची प्रक्रिया जे प्रभागाच्या संदर्भातले असेल, कुठले कुठले प्रभाग सोडायचे असेल, ते नंतर आम्ही थोड्या वेळात बसून आम्ही ते फायनल करू.
आज दिवसभरात होऊन जाईल.
साहेब, मागच्या जवळपास आठ दिवसापासून आम्ही भाजपसोबत बोलणी सुरू होती, मात्र एका रात्रीत असं काय घडलं की पूर्ण समीकरणच बदलले तुम्ही पूर्ण एका रात्रीत.
राज्यामधून वरून आदेश होता.
भाजपमध्ये तुमचं बोलणं सुरू होतं, भाजपचे लोक पॉझिटिव्ह होते, पण एका रात्रीत काय बदललं सगळं?
तुम्ही निर्माण केलेली परिस्थिती आहे,
सगळ्याच गोष्टी सांगायच्या नसतात.
हे
त्यांनी निर्माण केलेली परिस्थिती आहे.
भाजप बरोबर बोलणी सुरू होती, बरोबर आहे. प्रस्ताव पण दिला होता, हेही बरोबर आहे. पण सन्मानजनक प्रस्ताव आलं नाही. एकदम आम्हाला फार कमी लेखण्यात आलं. एवढ्या जागा देतो, तेवढ्या जागा देतो, ह्याच्यावर करा म्हणले, पण आम्ही हे केलं नाही. आम्ही पहिल्या सुरुवातीला बेचाळीस जागेचा प्रस्ताव दिला होता. मग त्यांनी म्हणले की फक्त आम्ही आठ जागा देऊ. मग नंतर म्हणलं आम्ही नंतर आमचे जे सगळे आमचे जे जिल्हा प्रमुख लोक आहेत, अमोल शिंदे असतील, आपले अमर पाटील असतील आणि सचिन चव्हाण असतील, यांनी जाऊन परत त्यांना प्रस्ताव दिला. सव्वीस तीस जागेचा प्रस्ताव दिला आणि सव्वीस जागा दिले तरी आम्हाला चालतं म्हणून असं आम्ही सांगितलं होतो. पण त्यांच्याकडनं काही प्रतिसाद आला नाही. मग नंतर आमच्या मुख्य नेत्यांना आम्ही विचारलो. मुख्य नेत्यांच्या आदेशानुसार म्हणले आता आपण दादा गटाबरोबर जाऊ. मग आम्ही सर्व दादा गटाच्या नेत्याला इथं पवार असतील, खरटमल असतील, चंदन साहेब असतील, बेरिया साहेब असतील यांची संपर्क साधला. मग आम्ही काल रात्री बोलणी केली आणि आज आम्ही बैठकीला बसलो. बैठकीला बसलं तर मग तू मोठा मी मोठा असा काही नको, आपण दोघं समान घेऊया म्हणून त्यांनी एक्कावन्न जागा आणि आम्ही एक्कावन्न जागा असा युती ठरलेली आहे.